नमस्कार, मी दीपाली, महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. महायुतीला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत स्पष्ट बहुमत मिळाले असले तरी राज्यात सत्ता स्थापनेचा पेच कायम. 3 दिवसांपूर्वी काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर पत्रकार परिषद घेऊन आपला मुख्यमंत्री पदावर दावा नसल्याचे स्पष्ट केले होते. शिवाय सरकार स्थापन करण्यात आपला कोणताही अडसर राहणार नसून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा घेतील तो निर्णय आपल्याला मान्य असेल असे स्पष्ट केले होते. त्यामुळे एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा होत असून याच कारणास्तव शुक्रवारी महायुतीची नियोजित बैठक देखील रद्द करावी लागली. तर शिंदे सध्या त्यांच्या साताऱ्यातील दरे या मूळ गावी गेले आहेत. या सर्व परिस्थितीवर भाजप नेते, मुख्यमंत्री पदाचे दावेदार देवेंद्र फडणवीसांनी माध्यमांना आपली प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, आम्ही सगळे एकत्रित आहोत. शिंदे, अजितदादा आमच्या महायुतीमध्ये मतभेद नाहीत. सगळे निर्णय सोबत बसून होतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील माध्यमांना आपली प्रतिक्रिया देत भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले, आम्ही चर्चा करू, आपापल्या पक्षाचा नेता निवड करू, त्यानंतर आम्ही एकत्र बसून राज्याचा प्रमुख कोण, कोणाचे किती, कोणते खाते कुणाला हे ठरेल. त्यामुळे आता दिल्लीत ठरलेल्या सूत्रानुसार भाजपाला 21, शिंदे गटाला 12 तर अजित पवारांना 10 मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महाराष्ट्रातील अशी सगळी राजकीय परिस्थिती असली तरी शपथविधी कधी होणार, राज्याचा कारभार, जनतेच्या समस्या कधी सोडवणार हा प्रश्नच निर्माण झाला आहे.
आम्ही सगळे एकत्रितच आहोत. माननीय शिंदे साहेब असतील, मी असेल किंवा अजितदादा असतील, आमच्या महायुतीत कुठलेही मतभेद नाही. आम्ही निवडणुकीच्या पूर्वी देखील सांगितलं होतं की सगळे निर्णय सोबत बसून होतील. आमचे श्रेष्ठी आहेत, ते आमच्या सोबत बसून सगळे निर्णय घेतील, त्याप्रमाणेच सगळे निर्णय होणार आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की कोणाच्या मनात जर काही किंतु परंतु असेल तर आज माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी तो देखील दूर केलेला आहे.
पुढची प्रक्रिया कशी राहील सर आता?
आता या संदर्भात आमच्या श्रेष्ठींसोबत सगळी बैठक होईल आमची.
हिंदी में अशी मागणी आहे की देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री बनावं अशी भाजपच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे.
हिंदी में सर, हिंदी में बताइए. एक एकनाथ शिंदे जी की भी प्रेस कॉन्फ्रेंस हुई, उन्होंने
उन्होंने कहा कि जो फैसला करेंगे वो मंजूर है.
देखिए कि हमारी महायुति में कभी भी कोई एक दूसरे के प्रति अलग मत ये रहा नहीं है. हमने हमेशा साथ में बैठकर निर्णय किए हैं और चुनाव से पहले भी हमने कहा था कि चुनाव के बाद साथ में बैठकर निर्णय करेंगे. कुछ लोगों के मन में जो शंकाएं थी उनको दूर करने का काम सम्माननीय एकनाथ शिंदे जी ने किया है. जल्द ही हम हमारे नेताओं के साथ बैठेंगे.
काल आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना मी फोन केला होता. मी त्यांना फोन करून सांगितलं की सरकार बनवताना, तुम्हाला निर्णय घेताना कुठलं काही असं अडचणीचं आहे किंवा अडचण आहे माझ्यामुळे किंवा आणखी कुणामुळे, हे कधी मनात आणू नका. तुम्ही आम्हाला मदत केलेली आहे, तुम्ही आम्हाला 2.5 वर्ष संधी दिली या ठिकाणी या राज्याचा विकास करण्यासाठी, या राज्यामध्ये उद्योगधंदे आणण्यासाठी, सगळं करण्यासाठी. त्यामुळे तुम्ही निर्णय घ्या. तुम्ही तुमचा निर्णय जो आहे तो निर्णय एक बाबा महायुतीचे म्हणजे प्रमुख म्हणून की बाबा NDA, आमचे NDA देशामध्ये NDA आणि महाराष्ट्रात महायुती, त्यामुळे तुम्ही घेतलेला निर्णय हा जसा भारतीय जनता पक्षासाठी असा जसा अंतिम असतो तसा आम्हालाही तो अंतिम आहे. त्यामुळे तुम्ही निर्णय घेताना कुठलंही काही असं वाटू नका की माझी अडचण आहे का, एकनाथ शिंदे काय अडचण आहे का, बिलकुल नाही. त्यामुळे मी काल मोदी साहेबांनाही फोन केला, अमित शाह साहेबांनाही फोन केला, माझ्या भावना त्यांना मी सांगितल्या की सरकार बनवताना माझा कुठलाही अडसर मनामध्ये ठेवू नका. तुम्ही जो निर्णय घ्यायचा तो तुम्ही निर्णय घ्या आणि तो निर्णय मला मान्य असेल. आणि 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 त्यामुळे मी आज आपल्याला सांगू इच्छितो.
पक्षाच्या आम्ही सर्व प्रमुखांनी मिटिंग बोलवली आहे आणि ती 5 स्टार हॉटेलमध्ये बोलवलेली नाही, ती देवगिरी बंगल्यावर बोलवलेली आहे. तिथं पाठीमागे आम्ही चर्चा करू, नेता निवड करू आमच्या पक्षाचा. भाजपा पण तसाच नेता निवड करेल, एकनाथराव पण नेता निवड करतील आणि त्याच्यानंतर मग आम्ही एकत्र बसू आणि त्याच्यानंतरचा पुढचा राज्याचा प्रमुख कोण, काय, कशा पद्धतीनं सरकार करायचं, कुणाचे किती, कुणाचे किती डिपार्टमेंट कुठले कुणाला वगैरे वगैरे, ह्या सगळ्या चर्चा करू. कारण हे झालं की आम्हाला लगेच अधिवेशनाला सामोरं जायचं आहे, त्याच्यामुळे ते अधिवेशन आमच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे.
दादा, पण तुमची सुप्त इच्छा होती,
थांब द्या.
तुम्ही अनेक भाषणांमध्ये बोलून दाखवलंय की मी फडणवीस असेल, एकनाथ शिंदे असेल यांच्यापेक्षा सिनियर आहे राजकारणात. तुम्ही ठाण्याच्या सभेमध्ये.
नाही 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 नाही, एक मिनिट, ते तुम्हाला गंमत पण कळत नाही. अहो, सिन्सिअर अगदी सिरियसली सभा झाल्यावर काही थोडंसं त्याच्यात असं बोलायचं की एक थोडासा हास्य फवारा निर्माण झाला पाहिजे. त्याच्यामध्ये काही काही गोष्टी आम्हीच काय सांगितलं होतं, आमचं एकमेव ध्येय 175च्या पुढं जागा आणायच्या, ते पहिलं ध्येय आम्ही गाठलं आहे. दुसरं ध्येय, आम्हाला पहिल्यांदा निवडून आलेल्या आमदारांनी मला नेता तर केलं.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.